का ना प्रारंभ ना अंत माझा, नावडीचा खेळ तुझा. ना प्रारंभ ना अंत माझा, नावडीचा खेळ तुझा. तरीही का शोधतो मी तुझ्यात हरवलेला जीव माझा. ना गुलाब ना केवडा, वेगळाच गंध तुझा. ना गुलाब ना केवडा, वेगळाच गंध तुझा. तरीही का न सुटावा तुझ्यात गुंतण्याचा छंद माझा. ना सवड ना आवड, महागडाच वेळ तुझा. ना सवड ना आवड, महागडाच वेळ तुझा. तरीही का बांधलाय मी तुझ्यात आयुष्याचा दोर माझा. तरीही का बांधलाय मी तुझ्यात आयुष्याचा दोर माझा. कवितेचे शब्द आहेत जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांचे. आवाज प्रशांतचा. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कविताच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.